नमस्कार. म्हणजे मी ॲक्च्युली मी सगळ्यात वेगळी आहे असं वाटायला लागलं, कारण मी सगळ्यात म्हणजे माझा पेशा पण वेगळा आणि इथं काय म्हणजे पाककला म्हणजे याच्यामध्ये जे पार्टिसिपेट आहे ते पण वेगळे, म्हणजे असं वाटायला लागलं. पण हे अगदी बरोबर आहे, बाई कुठे पण असेल किचन तिच्यासाठी एक जिवलग विषय असतो आणि ती स्वयंपाकी असेल तरी पण 78 मुलांचा स्वयंपाक करणारी बाई असू दे की घरी 4 माणसांचा स्वयंपाक करणारी बाई असू दे, ती तितक्या जिव्हाळ्याने आणि मायाने स्वयंपाक करते. एक रिस्पॉन्सिबिलिटी त्यांची असते, मावशी म्हणू आपण त्यांना आता मुलांची, की एक रिस्पॉन्सिबिलिटी त्यांची असते शाळेत गेल्यावर त्यांना खाऊ घालण्याची, आणि एक रिस्पॉन्सिबिलिटी आमची असते आई म्हणून खाऊ घालण्याची. दोन्ही ठिकाणी मुलांचा पोषण आहार झाला पाहिजे याचंच आपलं भर असतो. म्हणून आमचे मुलं जेव्हा शाळेत येऊन खातात आणि घरचा डब्बा नेत नाही आणि म्हणतात की मी शाळेत खाऊ, तर ही तुम्ही जिंकले. तुम्ही जे देताय त्याच्यात तुम्ही जिंकले. म्हणजे असं म्हणणार नाही की त्याच्यात अजून तुम्ही भर दिला पाहिजे. ते त्यांच्यासाठी एक काय म्हणते सोने पे सुहागा राहील की त्याच्यात पण तुम्ही पुन्हा जर त्यांना काही नवीन देताय. पण जर मुलं घरचा डब्बा टाळून जर शाळेत पोटभर जेवण करून येत आहेत, म्हणजे सगळ्या मावशींना माझा दंडवतच म्हणावं लागेल की 78 लोकांचा स्वयंपाक ते एवढ्या जीवाभावाने करतात, कारण की 4 लोकांचा स्वयंपाक केल्यावर पण घरी माणसं त्रुटी काढतात, बरोबर आहे की नाही? पण मुलंही देवाघरची फुलं, जर ते तुम्हाला 100पैकी 100 मार्क देतात म्हणजे तुम्ही सगळं जग जिंकल्यासारखे आहेत. म्हणून सगळ्या मावशांना आणि माझ्या तायांना सगळ्यांना नमस्कार. मी तर आणखी काही बोलू शकणार नाही, कारण की ह्या सगळे विषय माझ्यासाठी नाही आहेत. माझा फक्त एकच विषय होता, तो म्हणजे पाककला याच्यामध्ये भाग घेणे. पालक म्हणून मी माझाही पहिला चान्स आहे. तरी इथे पार्टिसिपेट करून मला फार आनंद झाला. सरांच्या प्रश्नांनी मी फार भांबवले. इतके प्रश्न, इतके प्रश्न, इतके प्रश्न, तर असं वाटलं की आजची सगळी कसर सर माझ्यावरच काढणार आहे. तरी पण धन्यवाद माझा कॉन्फिडन्स लेवल अजून वाढवण्याकरता. असंच म्हणेल मी, कारण की जेव्हा कोणी प्रश्न विचारतो तेव्हा आपला कॉन्फिडन्स लेवल अजून वाढतो. म्हणजे कुठे मी थांबली नाही हा माझा गौरव. तुम्ही मला नंबर द्या की नका द्या त्याचा विषय नाही, पण माझी कॉन्फिडन्स लेवल वाढण्याकरता आणि तुम्हाला सगळ्यांना भेटून धन्यवाद देण्याकरता खूप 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 thank you.